हॅलो गाईज, कामांना सुरुवात करत होती, पण त्याआधी म्हटलं चला मस्त गरमागरम एक कप चहा घ्यावा आणि इथे मी तेच करते.
हा ड्रेस जो आहे ना तो कृष्णाला ॲन्युअल डेमध्ये घालायचा आहे उद्या. सो त्याला मी धुवून स्वच्छ करून घेतला आहे, कारण तो स्कूलमधून भेटला आहे. डंगरी टाईप आहे आणि त्याला उद्या तो घालायचा आहे ॲन्युअल डेला. मग त्याला स्वच्छ करून घेतला मी.
सो चला कामांना सुरुवात करूया. पहिलं काम असतं ते म्हणजे चहा पिण्याचं आणि दुसरं काम असतं ते म्हणजे आपले जे हेअर आहेत ते मस्त वरती बांधण्याचं. म्हणजे हे हेअर जर वरती बांधले ना तर इतकं सुख वाटतं मला. मोकळी केसं ठेवून मला अजिबात काम जमत नाही. मी असा बन बांधते तेव्हाच मला ते जरा व्यवस्थित वाटतं आणि कम्फर्टेबल वाटतं. पण आज हेअर वॉश केलेले होते तर केस थोडे सिल्की होते म्हणून तो बनही व्यवस्थित राहत नव्हता. मला त्याला सारखा सारखा पॅक करावा लागत होता. असो, कामांना सुरुवात केली आहे. जेवढी ही भांडी होती तेवढी सगळी लावून घेत होती आणि जेवढी सिंकमध्ये दिसतात तेवढी सर्व मला स्वच्छ करून ठेवायची होती. हा पण एक टास्क असतो भांड्यांचा की ते आधीची भांडी लावा आणि लगेचच ही भांडी स्वच्छ करून परत त्या टबमध्ये भरून ठेवा. म्हणजे तो टब कधी खाली होतच नाही, त्यामध्ये भांडी जातच असतात, आपण लावतच असतो, परत दुसरी भांडी निघत असतात. तर हे सारखं दिवसभर चालूच असतं. ॲक्वागार्डकडे माझं आज लक्ष होतंच की मी आज याला क्लीन करेल म्हणून, आणि ते किचनमध्ये असल्यामुळे ना त्यावर खूप ऑइल जाऊन बसतं, धूरही येते आणि ते पूर्ण मग चिकट होऊन जातं. त्याआधीच मग स्वच्छ करून घेतलं ना तर जास्त काही घाण होत नाही. तर बघा मी इथे त्यावर जो कापड टाकलेला होता तोही काढून घेतला आणि एका कॉटनच्या कापडने ना ते पूर्ण पुसून घेतलं. ॲक्वा जे समोरची साईड आहे ना ती मी दररोज पुसत असते. माझी एकदा भांडी झाली, सिंक स्वच्छ झालं की मग मी एक कापड तिथेही मारते. पण जी वरची साईड आहे ना तिथे थोडेसे बाहुले वगैरे ठेवलेले आहेत, थोडंसं तिथे डेकोरेशन केलेलं आहे, तेवढं सगळं उतरवून दररोज पुसायला नाही जमत, म्हणून मग मी ते असं व्यवस्थित जेव्हा लक्ष गेलं तेव्हा मी साफ करत असते. त्यानंतर ही किचनमधली खिडकी आहे आणि त्यावर बघा दररोजच अशी धूर येऊन बसते आणि मी तिथे दिवाही लावत असते तुळशीला, तर थोडंसं तेल वगैरे पडलं ना ते लगेचच असं काळं होऊन जातं संध्याकाळपर्यंत. मग त्याला एखाद्या घासणीने ते घासून घ्यावं लागतं आणि मग पुसावं लागतं. सो हे अशी कामं असतात. आणि ही जी कामं करते मी आज सगळे मनी प्लांट स्वच्छ करणं, किचनमधले सर्व मनी प्लांट मी आज स्वच्छ करते कारण त्यावर ऑइल जाऊन बसतं आणि मी हे 5 ते 6 दिवसातून 8 दिवसातून क्लीन करत असते, कारण मग ते पूर्ण काळपट दिसायला लागून जातात आणि किचनमध्ये असल्यामुळे त्यावर लवकर ऑइल बसतं, म्हणून मग मला हे काम शनिवारी तरी मी करते. पण झालं असं, मी हे कामं आज शुक्रवारीच करते कारण शनिवारी आमचा ॲन्युअल डे आहे स्कूलमध्ये आणि मग माझं ही कामं जमणार नाहीत आणि पुढची 8 दिवस ही कामं अशीच रेंगाळलेली राहतील, कारण रुटीन वेगवेगळं असतं प्रत्येक दिवसाचं आणि मग आपलं ह्या कामांकडे वळणं होत नाही. आणि मी माझं रुटीन ठरवून घेतलं की कुठल्या दिवशी कुठली कामं करायची, त्यामुळे मग ही कामं शनिवारची होती पण ती आज मी वेळात वेळ काढून शुक्रवारीच पूर्ण केली, कारण उद्या पूर्ण दिवस आम्ही बाहेर असणार. त्यानंतर फ्रीज जे आहे तेही खिडकीजवळ आहे, तर बघा त्याच्या डोअरवर किती धूर येऊन बसते. मी आज म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयाच की दररोज हे साफ करावंच लागतं मला, कारण इतकी धूर असते की काय सांगू. आणि हे जे बोर्ड आहे ना, इथे कृष्णाचा हात पुरतोय आता, तर इथे सारखं जातो आणि ते हात लावत असतो, तर ते व्हाईट बोर्ड इतकं ब्लॅक दिसतं की त्याच्याकडे बघावंसं वाटत नाही आणि ते डेली मला साफ करावं लागतं. आता हा जो मनी प्लांट आहे हा तर डायरेक्टली गॅसच्या वरतीच आहे माझा, तर तिथे इतकं ऑइल जमा झालेलं असतं आणि त्याला मला जास्त साफ करावा लागतो. तर तो ग्लासही जो आहे तो मी व्यवस्थित लिक्विडने असा क्लीन करून घेते, घासणीने छान त्याला घासते, म्हणजे त्यावरचं पूर्ण ऑइल निघून जातं आणि तो एकदम चकाचक चमकत असतो. आणि मनी प्लांट जो आहे तो थोडासा मी ना आपलं जे डिशवॉशर लिक्विड असतं ते हातावर घेऊन ना त्याच्या एक एक पानाला असं लावते आणि पूर्ण ते पानं स्वच्छ करून घेते, कारण पूर्ण ऑइली झालेले असतात आणि ते लिक्विडशिवाय निघणार नाहीत, म्हणून मी त्याला थोडंसं लिक्विड लावून घेते. तुम्ही शॅम्पू वगैरे काहीही लावू शकतात, फक्त त्याच्या मुळांना लागायला नको. पानं तुम्ही कशीही क्लीन करा ती होतात. तर हे असं रुटीन ठेवा कामांचं, म्हणजे कामांचं रुटीन असं करा की सगळीच कामं ना आपली सोपी होतील. पुढचा दिवस आपला कसा आहे तो बिझी असेल तर आजच ही कामं आवरून घ्या, म्हणजे मग पूर्ण दिवस आपण निवांत असतो, पूर्ण दिवस आपण रिलॅक्स असतो.
तर गाईज, जेवढी मला वाटत होती की ही कामं मी आजच डन करून घ्यावी, ती कामं सर्व मी पूर्ण करून घेतलेली आहेत. आत्ता म्हटलं थोडंसं तुमच्यासोबत बोलूया आणि ह्या व्लॉगलाही एंड करूया इथेच. छोटासा व्लॉग बनवला आहे, पण I hope की तुम्हाला खूप आवडेल. आणि चला तर ॲन्युअल डेचा जो ड्रेस आहे तो मी तुम्हाला दाखवला, तो स्कूलमधून भेटलेला आहे त्यांना. त्यावर एक कॅपही आहे, सो ती स्कूलमध्ये देणार आहेत, म्हणजे उद्या देतील ते तिथे हॉलमध्ये. आणि तो व्लॉगही मी रेकॉर्ड करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. उद्या जे साहित्य लागणार आहे, म्हणजे जे आता बघा टीचरने काय सांगितलं आहे की जो ड्रेस असेल त्यांचा डान्सचा तो तिथेच काढून टीचरजवळ व्यवस्थित पॅक करून तो द्यायचा. ड्रेस आता तिथेच द्यावा लागेल, तर दुसरा ड्रेस घालायचा आहे, कारण नंतर त्यांचा रॅम्प वॉकही होणार आहे. त्यामुळे ना मी तो ड्रेस इथे एक्स्ट्राचा ड्रेस त्याचा घेतलेला आहे. तर तुम्हाला दाखवते काय काय घेतलं आहे. तर इथे बघा, हे एक ऑरेंज टी शर्ट आणि जीन्स हे मी त्याचं इथे घेतलेलं आहे. हा ड्रेस मी त्याला तिथे घालेल. त्यानंतर हा माझा ड्रेस आहे. साडी घालणार होती आधी, पण म्हटलं नको असू दे, हा ड्रेस घालेल मी. आणि ही पाण्याची बॉटल आहे जी उद्या घेऊन जायची, तिला मी इथेच काढून ठेवली आठवणीने, नंतर शोधाशोध नको आणि कुठली बॉटल घेऊ हेही नको, म्हणून मी तिला इथे काढून ठेवली. ही पर्स जी आहे ती मी नेणार आहे, त्यामध्ये थोडंसं सामान टाकून घेतलं आहे. ओके, पर्समध्ये जितका सामान होता मी काढून ठेवला इथे आणि ही पर्स मी नेणार आहे. त्यानंतर एक ही छोटी पर्स घेतलेली आहे, त्यामध्ये मी हे कृष्णाचं I card ठेवणार आहे. उलटं ठेवलं आहे मी, कारण त्यावर सर्व इन्फॉर्मेशन आहे ती मी नाही दाखवू शकत. आणि ही एक कुपन भेटलं आहे आम्हाला स्कूलमधून, हे तिथे जमा करावं लागेल. सो तेही ह्या पर्समध्ये ठेवेल. आणि हे हँडवॉशचे पेपर आहेत, तर तेही घेतलेत, कारण वॉशरूमला वगैरे जाणं होतंच, मुलंही जातात, त्यामुळे मग मी हे घेतलं आहे साईडला. हो, त्यानंतर बघा इथे एक पॉकेट परफ्यूम आहे, लिप ग्लॉस आहे जो मला लागतोच, आणि हे वाईप्स आहे. त्यानंतर ही वॉच आहे माझी आणि इथे एक हँकी घेतला आहे. सो एवढं सामान मला न्यायचं आहे. जेवणही बनवायचं आहे. आता विचारते मनीषला आधी की काय बनवायचं आहे आणि शूट करता आलं तर करते, नाही तर उद्या डायरेक्टली ॲन्युअल डेचं शूट करते आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवते. आत्ता हा व्हिडिओ मला एडिट करायचा आहे आणि तुमच्यापर्यंत लगेचच पोचवायचा आहे. सो चला, वेळ वाया न घालवता पटपट आवरते. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye bye.